आता हेडिंगवरती द्या गुणाकार, पॉईंटचा गुणाकार बघूया आपण. पॉईंटची आपण वजाबाकी बघितली, बेरीज बघितली, आता आपण पॉईंटचा गुणाकार बघूया. आता पॉईंटच्या गुणाकारामध्ये काही नाही असं पहिले समजायचं. बघा कसं सॉल्व करायचं आहे पॉईंटच्या गुणाकाराला. आपण जसं गुणाकार म्हणत होतो ना, 5 गुणिला 5 असेल गुणिला 5, हे जर असेल तर कसं सॉल्व करायचं आपण बघितलेलं आहे. मग हे पण तसंच आहे, याच्यामध्ये वेगळं काही करायचे नाही, याच्यामध्ये पण तसंच सॉल्व करायचं आहे. बघा पहिले काय आहे, 0.5 आहे, 0.05 आहे आणि 0.5 आहे. तर पहिले काय करायचं, असा विचार करायचा की याच्यामध्ये पॉईंटच नाही आहे. मग मी काय करणार, 5 गुणिला 5 गुणिला 5 असं डायरेक्ट करणार. 5 5 सर 25, 25 5 सर हे 125, बरोबर. 125 आलं. मग आता काय करायचं, आता याच्यामध्ये आपण पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत ते मोजायचे. आता सर पॉईंटच्या नंतर इथे 1 आहे, पॉईंटच्या नंतर इथे 2 आहे, इथे किती आहे 1, 1 आणि 2 3, 3 आणि 1 4. म्हणजे मला 4 अंक सोडून, म्हणजे पॉईंटच्या नंतर मला 4 अंक पाहिजे. इथं तर सर 3च अंक आहे. मी काय करणार, मग एक अंक वाढवणार, मग 0 वाढवणार. तर 0 कधी पण डाव्या साईडला वाढवायचं आहे. मग इथे मी 0 वाढवणार, इथे पॉईंट देणार आणि हे 0, म्हणजे 0.0125 हे माझं असेल उत्तर आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे. फक्त मी काय केलं आहे, सरळ 5 5 5चा गुणाकार केला आहे. 5 5 25, 25 5 125, 125 लिहून टाकलं. मग त्याच्यानंतर पॉईंट मोजले, पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत, इथे पॉईंटच्या नंतर 1 अंक आहे, इथे पॉईंटच्या नंतर 2 अंक आहे, इथे पॉईंटच्या नंतर 1 अंक आहे, 1 आणि 2 3, 3 आणि 1 4. म्हणजे मला पॉईंटच्या नंतर 4 अंक पाहिजे, पण अंक तर सर इथं 3च होते. मग मी काय केलं आहे, इथे 0 वाढवला आहे, पॉईंट दिला आहे, म्हणजे 4 अंक केलं आहे आणि मग हे इथे 0 दिलं, म्हणजे 0.0125 माझं असेल उत्तर आहे ऑप्शनमध्ये. ऑप्शन आपलं 4 नंबर बरोबर आहे. आणि हा प्रश्न बघा, पालघर पोलीस भरती 2023 आणि गडचिरोली पोलीस भरती 2023 असा लेटेस्टमध्ये प्रश्न आलेला आहे. तर अशा प्रकारे पॉईंटच्या गुणाकारामध्ये काही करायचं नाही, पहिले डायरेक्ट गुणाकार करून टाकायचा आहे, त्याच्यानंतर पॉईंट कॅल्क्युलेशन करायचे आणि तेवढे जेवढे अंकवरती पॉईंटच्या नंतर असेल तेवढे अंक उत्तरामध्ये पॉईंटच्या नंतर देऊन टाकणे. ठीक आहे, अशी एकदम सोप्या सोप्या तऱ्हेने हे याला सॉल्व करायचं आहे, काही असं अवघड नाही आहे. चालते, ठीक आहे. कंटेंटमध्ये जर तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे विद्यार्थी पोलीस भरतीची किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चालते, ठीक आहे. नेक्स्ट उदाहरण बघूया. आता हा मित्रांनो बघा, अमरावती पोलीस भरती 2023मध्ये आलेला हा प्रश्न आहे. बघा काय म्हटलं, 0.25, 2.5 आणि 1.
2 आहे. तर आपण काय करणार, 25 गुणिला 25 गुणिला 12. मी सर याच्यात पॉईंट वगैरे काहीच नाही असा विचार केला आहे. सरळ सरळ 25चा वर्ग किती आहे सर, 625 गुणिला किती सर, तर 12. 12 पंच सर किती, तर 60 सर, 60शी 0 हातच्याला 6, 12 दुनी 24, 24 आणि 6 सर 30, 30शी 0 हातच्याला किती सर 3, आणि 12 सकम 72, 72 आणि 3 सर तर 75 आहे सर असं ऑप्शनमध्ये. बघा आता काय करायचं आहे, आता बघा आता पॉईंट बघा, इथे पॉईंटच्या नंतर किती आहे सर, 2 अंक आहे. इथे किती आहे सर, 1 अंक आहे. इथे किती आहे सर, 1 अंक आहे पॉईंटच्या नंतर. मला इथे 4 अंक पाहिजे पॉईंटच्या नंतर, बरोबर, म्हणजे 1 2 3 4, म्हणजे मला पॉईंट पाहिजे आणि हे 75, म्हणजे हे 4 अंक आहेत ना, इथे 0, 0.75 पाहिजे मला आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, हे बघा ऑप्शन क्रमांक 1मध्ये आहे. म्हणजे हे आहेत ना, हे तर कॅन्सल झालं, त्यांनी हे 0 0 लिहिले आणि पॉईंटच्या नंतर 2च अंक लिहितात, काही लिहायची गरज नाही आहे. म्हणजे 0.75 हे तुमचं असेल उत्तर. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित काही असं अवघड नाही, गणित एकदम सोपं आहे. फक्त गणिताची कन्सेप्ट समजून घ्या. जसं गुणाकार होतं तसंच गुणाकार आहे, फक्त याच्यामध्ये खेळ चालला आहे पॉईंटचा. आणि हा पॉईंट कसा यूज करायचा आहे मी तुम्हाला सांगितलं आहे. पहिले असं समजायचं की याच्यामध्ये पॉईंटच नाही, गुणाकार करून टाकायचा आणि मग मोजायचे की पॉईंट किती आहेत आणि तेवढे अंक सोडून पॉईंट देऊन टाकायचे, आपलं उत्तर रेडी. ठीक आहे. जर तुम्हाला गणित समजत असेल, मी जे टीच करतो तुम्हाला समजत असेल, चांगलं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया. आता हा बघा, हा प्रश्न कुठं आहे, अकोला 23 आणि नागपूर 23, लेटेस्टवाला प्रश्न आहे. आता काय विचारलं, 25 गुणिला 25 625 आणि इथे काय आहे 2.5, म्हणजे 25 गुणिला 25 हजार. आता सर इथे दिलं 25 गुणिला 25 625, मग हे सर 625 येणारच. पण इथे काय म्हटलं आहे, कन्सेप्ट पॉईंटची चालू आहे ना, मग पॉईंटचं विचारलं आहे. मग आता सर फक्त पॉईंट टाकाय. बघा 625 आहे, 625 625 625 आहे, पॉईंट सोडतोय बरं का मी. आता याच्यात बघा काय आहे, पॉईंट आहे, पॉईंटच्या नंतर किती अंक आहे, 1, पॉईंटच्या नंतर किती अंक आहे, 2. मग आता 2 आणि 1 सर 3, मला 3 अंक म्हणजे पॉईंटच्या नंतर मला 3 अंक पाहिजे, म्हणजे 3 अंक मी सोडणार आणि पॉईंट देणार, 1 2 3, इथे पॉईंट देणार, इथे 0 लिहिणार, म्हणजे माझं उत्तर काय असेल 0.625 आहे सर असं ऑप्शनमध्ये, ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे 0.625. इथे बघा 0.0625 आहे, इथे 6.25 आहे, इथे 62.5 आहे. मग तुम्हाला मित्रांनो याच्यामध्ये कन्सेप्ट असा काय, याचं उत्तर तर आपल्याला दिलंच होतं ना, फक्त हा पॉईंट कुठे लावताय हे कन्सेप्ट पेपर सेटर आपल्याकडनं चेक करत होता की पॉईंटचा वापर तुम्ही कसा करताय. का उत्तर त्यांनी दिलंच होतं ऑलरेडी, काही याला सॉल्व करायची गरज नव्हती. आणि 25चा वर्ग आपल्याला माहीत पण होता 625.
होतं ते. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पॉईंटच्या तुम्ही गुणाकाराला इझिली सॉल्व करू शकता. फक्त त्याचे कन्सेप्ट, कोर कन्सेप्ट समजून घ्या. एकदा कोर कन्सेप्ट सांगितले आणि मी मित्रांनो तुम्हाला कोर कन्सेप्ट व्यवस्थित सांगतोय कसं सॉल्व करायचं आहे काय नाही ते. व्यवस्थित तुम्ही जर व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघितलं ना तर तुम्हाला 100% आगामी परीक्षेमध्ये या सिरीजचा फायदा होणार आहे, म्हणजे होणार आहे. फक्त व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा, 1 2 3 वेळेस व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर व्यवस्थित नोट्स काढा आणि नोट्सला परत परत रिवाईज करा. जेवढं तुम्ही रिवाईज करसाल तेवढं तुमचा फायदा आहे. फक्त कंटेंट समजून आज तुम्हाला समजतं, व्हिडिओ तुम्ही बघितला की व्हिडिओ तुम्हाला समजतं, सर मला तर समजलं, काही व्हिडिओ बघायची गरज नाही. पण 8 दिवसानंतर अरे मला काहीच आठवत नाही, 8 दिवसानंतर काही कन्सेप्ट समजत नाही. आणि मित्रांनो प्रत्येक प्रकारामध्ये, प्रत्येक प्रकरणामध्ये मी तुम्हाला कन्सेप्ट देतोय. प्रत्येक प्रकरणामध्ये, प्रत्येक प्रकारामध्ये कन्सेप्ट आहे. ती कन्सेप्ट व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा, व्यवस्थित समजून घ्या, त्याचा सराव करा जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर पोस्ट काढा आणि इथून बाहेर पडा. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघूया. बघा काय आहे, SRPF 2023चंच एक्झाम्पल आहे. काय विचारलं आहे बघा, 675 गुणिला 483 याचं उत्तर आपल्याला दिलं आहे आणि 675 आणि 483च आहे, म्हणजे हेच उत्तर इथं फक्त प्लेन आहे, पॉईंट नाही आहे, इथं फक्त पॉईंटचा दिला आहे, म्हणजे पॉईंटची कन्सेप्ट तुम्हाला विचारली. मग मी काय करणार सर, हेच लिहून टाकणार ना, म्हणजे सर 3,26,000 आणि हे काय सर 25 आहे सर, हे 3,26,025 आहे ना, मग आहे, मग याचंही उत्तर तेच येणार. मी जर याला सॉल्व्ह केलं तर तेच येणार, फक्त मला काय हे आहे उत्तर काढायची गरज. आणि याच्यामध्ये बघा पॉईंटमध्ये हेच आहे 3,26,025 आहे, काही अवघड दुसरं काही नाही आहे, फक्त मला काय करायचं आहे पॉईंट. आता बघा इथं पॉईंटच्या नंतर किती अंक आहे सर, हे 2 अंक आहेत. इथे किती आहे सर, इथे पण 2 आहे. 2 आणि 2 अंक किती होतात सर, 4 अंक होतात. मग मला पॉईंटच्या नंतर 4 अंक पाहिजे किंवा 4 अंक सोडून मला पॉईंट द्यायचा आहे. मग डावीकडनं मोजा 4 अंक, 1 2 3 आणि 4, आणि इथे पॉईंट देऊन टाका. 32.6025 आहे आपलं उत्तर आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे 32.6025 हे असेल आपलं उत्तर. काही असं अवघड नाही, व्यवस्थित फक्त कन्सेप्ट समजून घ्या, पॉईंट कसा वापर करायचा आहे. इथे बघा प्लेन देतात हे, आणि हे पॅटर्न चालू आहे 2023मध्ये आणि हाच पॅटर्न 2025मध्ये पण असणार, काही याच्यामध्ये दुमत नाही आहे फक्त. आणि हे गणित मित्रांनो लवकर, आणि ज्या मित्रांना ही कन्सेप्ट माहिती नाही मग ते मित्र काय करणार, 6.75 करणार आणि 4.83 करणार. अरे इथं तर दिलं आहे पण इथं तर वेगळं आहे, पॉईंट नाही, मग इथे पॉईंट्स एक एक करणार, मग असं करणार. मग याच्यामध्ये आणि या विद्यार्थी जो असा करत त्या विद्यार्थ्याचा रिझल्ट आयुष्यात कधी येत नाही.
ठीक आहे. तुम्हाला जर परीक्षेत लवकरात लवकर यश संपादन करायचं असेल तर तुम्हाला परीक्षेची रिक्वायरमेंट समजावं लागेल. परीक्षेला पेपर सेटरला आपल्याकडून काय अपेक्षित आहे ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल. आणि मग जर तुम्ही ते समजून घेतलं नाही की पेपर सेटरला कसा विद्यार्थी पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना आपल्यामध्ये तसं आपल्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. नाहीतर आपण पारंपरिक पद्धतीनेच करतोय, पारंपरिक पद्धतीनेच चालतोय, तर रिझल्ट येणं अपेक्षित नाही आणि रिझल्ट येणारच नाही. कारण की ज्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट असतो त्या विद्यार्थ्यांना विचारा ना की तुमच्यामध्ये तुम्ही असं वेगळं काय केलं, तर त्यांच्यामध्ये हेच तुम्हाला दिसेल. हे परीक्षा कशाची आहे सर? तर परीक्षा MCQ आहे ना, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत ना. मग हे ऑप्शन कशाला देतात? ऑप्शनचा उपयोग तुम्हाला करायचा असतो, तुमचा डोक्याचा वापर करायचा असतो आणि ऑप्शनचा वापर तुम्हाला करायचा असतो. मग जर तुम्ही ऑप्शनचा वापर केला तर ऑप्शन कशाला दिले असते? ऑप्शन दिले नसते, फक्त प्रश्न दिला असता, काढा उत्तर. तसं नसतं मित्रांनो. ऑप्शन आपल्याला याच्यासाठी देतात की ऑप्शनचा पण काहीतरी त्याच्यामध्ये उत्तर काढण्यामध्ये रोल असतो आणि ते कमी वेळेत असतो. कारण आपल्याला असतात किती? 36 सेकंद. कोणतीही परीक्षा द्या, तुम्हाला 36 सेकंद मिळतात एक प्रश्न सॉल्व्ह करायला. <laughs> मग सर 36 सेकंदामध्ये मी प्रश्न वाचणार की उत्तर काढणार? मग जर तुमच्यामध्ये काही कन्सेप्ट असतील, छोट्या छोट्या गोष्टी जर कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असतील तर तुम्ही 36 सेकंद किंवा 20 सेकंदामध्ये उत्तर काढता, 10-10 सेकंदामध्ये उत्तर काढता. असे काही प्रश्न असतात ज्याची तुम्हाला कन्सेप्ट जर माहीत असेल 10 ते 15 सेकंदामध्ये उत्तर काढता, 20 सेकंद तुम्हाला बल्कसाठी वापरता. जो अवघड प्रश्न आहे ते 20 सेकंद तुम्ही अवघड प्रश्नासाठी यूज करू शकता. ठीक आहे, चला जर तुम्हाला मित्रांनो कंटेंटमध्ये क्वालिटी जर वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चालतं, ठीक आहे. तर हा प्रश्न बघा काय आहे, सोलापूर पोलीस भरती 2023मध्ये आलेला प्रश्न आहे. काय आहे सर? 0.013 आहे गुणिला 1.20 आहे. तर मी काय करणार सर? सर 13 गुणिला हे 12 करणार. 12 13 दुनी सर, 13 दुनी 26, 26 6, हातच्याला किती सर? तर 2, 13 एक 13, 13 आणि 2 सर 15. म्हणजे माझं उत्तर काय आलं? 13 गुणिला 12 केलं मी, 13 गुणिला 12 156 आलं. आता फक्त पॉईंट बघा, इथं पॉईंटच्या नंतर किती अंक आहे सर? 3. इथे किती आहे सर? तर इथं 2 आहे. मग 3 आणि 2 5, इथं 3च अंक आहे, मग मी 5 अंक करणार, डावीकडे 0 वाढवणार आणि हे 5 अंक करणार, इथे पॉईंट आणि इथे 0 आहे सर. असं ऑप्शनमध्ये 0.00125, तर हो सर ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित काही अवघड नाही, गणित फक्त कन्सेप्ट समजून घ्या. एकदा कन्सेप्ट समजले, पॉईंट कसं वापरायचं, हे पॉईंटचं गणित आहे. पॉईंटचा गुणाकार हा चॅप्टर आपण बघतोय. पॉईंटच्या गुणाकारामध्ये प्लेन गुणाकार आपण बघितलं आहे, तीच कन्सेप्ट इथे आहे, फक्त इथे पॉईंट कोणत्या अंकाला वापरायचं आहे, जेवढे अंक असेल तेवढे अंक सोडून आपण पॉईंट देऊन जायचं आहे, आपलं उत्तर निघून जातं. ठीक आहे. जर तुम्हाला कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला.